नमस्कार, आपण पाहत आहात Y B N news Marathi. तुमचा आवाज बनेल आता तुमची ताकद.
ताईनं सांगितलं की चेअरमन साहेब जे आहेत सिद्धेश्वर कदम, त्यांना बोलून मी त्यांच्यावर कारवाई करते. आणि मी ताईला हे पण सांगितलं की आम्ही विभागीय आयुक्तमध्ये तीन दिवसापासून आमरण उपोषण करतोय, तर अच्युत नांदवटे यांची तात्काळ बदली करावी आणि त्यांची उघड चौकशी मालमत्तेची करण्यात यावी, अशी ताईला मी निवेदनद्वारे विनंती केली.
तुमच्याकडे काय पुरावे त्याच्या विरोधात तुम्ही?
माझ्याकडे सर्व पुरावे आहेत. हे बघा, हे ते अँटी करप्शनला गेलेले अधिकारी आहेत, हे त्यांचं नाव आहे याच्यामध्ये.
अच्युत नांदवटे काय काय केलं ते
नांदवटेंचं एक मिनिट, आता पुढं ज्यावेळेस कारवाई हे बघा, बावीसला नोटीस दिली गेली एक कंपनीला आणि तेवीस तारखेलाच रिफ्यूज केलं, म्हणजे लायसन कॅन्सल केलं. तर त्यांना सहा दिवसाचा टायमिंग असतो, त्यांनी ते काही न बघता त्यांना पैसे न दिल्यामुळं त्यांनी एका दिवसामध्ये रद्द केलं.
नाही, आता त्यांनी तुम्हाला आश्वासन दिलं की त्याच्यावरती आम्ही योग्य ती कारवाई करू, मात्र तुम्ही यांच्या आश्वासनाने तुम्ही सहमत आहात का?
हो, ताई आम्ही- आता सहमत आम्ही जोपर्यंत त्यांची बदली होत नाही तोपर्यंत आम्ही सहमत नाही.
समाधानी आहात का तुम्ही?
तुम्ही ज्या
बरं, मॅडमच्या तुमचा विश्वास आहे की ते कारवाई करू शकता?
मॅडम शंभर टक्के कारवाई करते, मॅडम विश्वास आहे. नाही केली तर आम्ही आत्मदहन करू.
बरं, ते संबंधित जे अधिकारी आहे रात्री एम I D C मध्ये फिरतो म्हणे दारू पिऊन, काय
एम I D सीमध्ये फिरतात, रात्री कन्सर्ट काढतात, साडे अकरा अकरा वाजता कन्सर्ट काढायला त्यांनी. बघा, हे काही टायमिंग असतो का सा साडे अकरा कन्सर्ट काढायचा? हे बघा टायमिंग, टायमिंग किती बघा, अकरा वाजून सव्वीस मिनटं. बघा, रिफ्यूज केलेली साडे अकरा वाजता कोण करतं?
झिरो रुपये झिरो रुपयामध्ये पण काही ठिकाणी करण्यात आलेले
त्यांनी बगर बँक गॅरंटी न लावता त्यांच्या जवळचा असल्यामुळे, त्याच्याकडून काही आर्थिक पैसे घेतल्यामुळे त्यांनी त्यांना ही बँक गॅरंटी लावली नाही. हे बघा, ही बँक गॅरंटी असते आणि इथं झिरो झिरो आहे.
कोणते कोणते कंपनी त्यांनी लायसन दिलेलं?
आणि त्यांच्यामुळं पूर्ण कंपनी परेशान आहे, त्यांच्यामुळं जास्त प्रमाणात प्रदूषण होत आहे आणि त्यांच्यामुळं जास्त प्रमाणात भ भ्रष्टाचार होत आहे. पण मला विश्वास आहे की बाबा त्या त्यांच्या बदली लवकरच करतात.
आणि राजकीय नेत्यांनी त्यांचा विरोध केलेला आहे, तरी त्यांच्यावर काही कारवाई होत नाही, याच्यावर काय सांगता?
ताईला मी ते पण सांगितलं की आमदार प्रशांत बंब यांचं सुद्धा त्यांनी ऐकलं नाही. सत्तेतले आमदार आहेत, त्यांना बी वारंवार पत्र द्यावं लागतात म्हणून तुमच्या ऑफिसला.
पण सांगितलं मी ताईने आता आश्वासन दिलेलं आहे, बघू.
बरं, जे तुम्ही तुमचं उपोषण चालू आहे ते स्थगिती होणार का चालूच राहणार?
नाही नाही, चालूच राहणार ते. जोपर्यंत अच्युत नांदवटे यांची ऑर्डर येत नाही की त्यांची बदली झाली म्हणून, तोपर्यंत हे उपोषण आमचं कायमस्वरूपी चालू आहे.
तुमची पुढची भूमिका काय राहणार आहे?
तुम्हाला न्याय न मिळाल्यास पुढची भूमिका काय असणार आहे?
न्याय नाही मिळाला तर मग आम्हाला एकच पर्याय आहे, आम्ही आत्मदहन करू पूर्ण आमची टीम.
काय नाव आपलं?
वैभव दळवी.